नमस्कार मित्र, आज आपण Aadhunik bhartacha itihas या पुस्तकातील प्रकरण पाचवं महात्मा गांधींचा प्रवेश आणि असहकार आंदोलन हा भाग बघणार आहोत. हा ब या भागामध्ये महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेल्या कार्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. हे संपूर्ण चॅप्टर आपण वेगवेगळ्या भागामध्ये बघणार आहोत आणि या वेगवेगळ्या भागामध्ये बघत असताना आपल्याला या चॅप्टरमधनं काय काय कळेल की महात्मा गांधींनी सुरू केलेलं भारतामध्ये परत आल्यानंतर जे सत्याग्रह आंदोलन होतं, या सत्याग्रह आंदोलनाची माहिती आपल्याला या प्रकरणाच्या माध्यमातून कळेल. त्याचबरोबर त्यावेळेला एक रॉलेट कायदा आला होता. हा रॉलेट कायदा कशा पद्धतीचा होता हेही आपल्याला जाणून घेता येईल. आणि त्याचबरोबर याच कालखंडामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं. या जालियनवाला बाग हत्याकांडाचं ऐतिहासिक महत्त्वसुद्धा या माध्यमातून आपल्याला जाणून घेता येईल. पण आजच्या भागामध्ये आपण दक्षिण आफ्रिकेमध्ये महात्मा गांधींनी केलेल्या कार्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे एक नम्र निवेदन की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, mahatma Gandhi यांचं पूर्ण नाव आपल्याला माहितीच आहे, मोहनदास करमचंद गांधी. करमचंद गांधी म्हणजे महात्मा गांधींचे वडील हे पोरबंदर या ठिकाणी दिवाण म्हणून कामाला होते. मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर गुजरात राज्यातील पोरबंदर या ठिकाणी झाला. वयाच्या बाराव्या वर्षी कस्तुरबा गांधी यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला आणि वयाच्या एकोणीसाव्या वर्षी बॅरिस्टरची पदवी प्राप्त करण्यासाठी त्यांना लंडन, इंग्लंड या ठिकाणी जावं लागलं. इंग्लंड म्हणजे परदेशाला जात असताना आपण परदेशामध्ये म्हणजे इंग्लंडमध्ये सुद्धा कशा पवित्र पद्धतीनं आपलं वर्तन करू याची शपथ त्यांनी आपल्या आईला दिलेली होती. त्याप्रमाणे ते इंग्लंडमध्ये वागले, राहिले आणि बॅरिस्टरची पदवी घेऊन भारतामध्ये परत आले. आता भारतात परत आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी आपली वकिली जी सुरू केली ती राजकोट या ठिकाणी. राजकोट या ठिकाणी वकिली सुरू करत असतानाच त्यांनी मुंबईमध्ये पुढे चालून काही कालावधीनंतर मुंबई या ठिकाणी आपला हा व्यवसाय चालू केला. आणि मुंबई या ठिकाणी व्यवसाय चालू केल्यानंतर व्यवसायाच्या निमित्ताने पहिल्यांदा त्यांना दक्षिण आफ्रिकेमध्ये जाण्याची संधी प्राप्त झाली.
आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये गेल्यानंतर महात्मा गांधींच्या अनुभवास असं आलं की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जो वर्णद्वेष होता तो अशी अतिशय तीव्र स्वरूपात निर्माण झालेला होता. गौरवर्णीय आणि कृष्णवर्णीय म्हणजे गौरवर्णीय असणारे ब्रिटिश लोक हे तेथील स्थानिक असणाऱ्या कृष्णवर्णीय लोकांचा आणि आशिया खंडातनं आलेल्या लोकांचा अतिशय छळ करत होते. आणि म्हणून तिथं कृष्णवर्णीय आणि गौरवर्णीय अशा पद्धतीचा एक तीव्र वर्णद्वेष निर्माण झालेला होता. आणि या कृष्णवर्णीय लोकांचं नेतृत्व महात्मा गांधींनी त्या ठिकाणी केलं. दरम्यानच्या कालखंडामध्येच एकोणीसशे सहा साली एक आशियाई लोकांसाठी एक रजिस्ट्रेशनचा कायदा आला, म्हणजे एशियाटिक रजिस्ट्रेशन कायदा ब्रिटिशांनी म्हणजे गौरवर्णीयांनी त्या ठिकाणी आणला. आणि या कायद्याच्या अंतर्गत जे आशियाई लोक होते या आशियाई लोकांना आपलं नाव नोंदणी करावं लागत होतं, रजिस्ट्रेशन करावं लागत होतं. आणि हे करत असताना आपल्या हाताचा अंगठा ठसा म्हणून त्यांना द्यावा लागत होता. अर्थात हे अपमानास्पद वागणूक या लोकांना तिथे मिळत होती. आणि मग ही अपमानास्पद वागणूक आपल्याला नको म्हणून या आशियाई देशातील लोकांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेमध्ये आंदोलन चालू केलं, मोर्चा काढला आणि काही ठराविक शिष्टमंडळ घेऊन, काही ठराविक लोकांचं एक शिष्टमंडळ घेऊन mahatma Gandhi हे इंग्लंडला गेले. दक्षिण आफ्रिकेमधील या लोकांचं एक शिष्टमंडळ घेऊन इंग्लंडला गेले. इंग्लंडच्या तिथल्या असणाऱ्या जे सरकारमध्ये लोक होते त्यांच्यासोबत विचारविनिमय केला, परंतु त्याचा काहीही फायदा झाला नाही. आणि मग काहीही फायदा झाला नाही म्हणून महात्मा गांधींनी काय केलं की आपल्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं ठरवलं आणि त्यांनी तेथील असणाऱ्या लोकांच्या मदतीने एक मोर्चा काढला. मोर्चा काढला म्हणून हजारो आशियाई लोकांना आणि विशेषतः भारतीय लोकांना सरकारनं अटक केली. अटक केल्यानंतर त्यामध्ये महात्मा गांधींनाही अटक झाली आणि जवळपास दोन महिने mahatma Gandhi तेथील जेलमध्ये अटक होते. महात्मा गांधींनाही अटक झाली, पण अटक झाल्यानंतर सुद्धा महात्मा गांधींनी आपला जे आंदोलन चालू केलेलं होतं ते अतिशय शांततेच्या मार्गाने चालू केलेलं होतं. कुठल्याही प्रकारची हिंसा त्या मोर्चातनं घडून आलेली नव्हती, येत नव्हती. सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी ते अतिशय शांतपणे अहिंसेच्या मार्गाने त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं होतं. आणि म्हणून ब्रिटिश सरकारने एक धोरण असं अवलंबलं की जेव्हा वाटेल त्यावेळेला तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, म्हणजे तुमच्यावर दबाव टाकला जाणार नाही. हा एक फायदा महात्मा गांधींच्या पहिल्या आंदोलनानं त्या ठिकाणी मिळाला.
की शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे, अहिंसेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे आणि म्हणून कुठेतरी एक सवलत त्यांना अशी मिळाली की तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, म्हणजे जबरदस्ती निघाली. पण ट्रान्सवाल नावाचं एक शहर होतं, या ट्रान्सवाल या शहरामध्ये मात्र तेथील अधिकाऱ्यांनी ही ज-, हा जो विचारविनिमय झालेला होता किंवा हा जो समझोता झालेला होता ह्या नाकारला. आणि नाकारल्यानंतर त्यांनी काय केलं की जबरदस्ती केली आणि जबरदस्ती करून त्यांना नावनोंदणी करायला लावली, करायला लावत असत, अंगठ्याचा ठसा द्यावा लागत असत. आणि हे अपमानास्पद वागणूक परत येथील लोकांनी mahatma Gandhiंच्या नेतृत्वाखाली असा असहकाराचा सत्याग्रहाचा मार्ग पहिल्यांदा दक्षिण आफ्रिकेमध्ये mahatma Gandhiंनी अवलंबला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पहिलं सत्याग्रह त्या ठिकाणी घडून आलं. म्हणजे mahatma Gandhiंनी केलेल्या या सत्याग्रह चळवळीचा म्हणजे राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा जर सुरुवात mahatma Gandhiंच्या कुठं झाली असेल तर ती दक्षिण आफ्रिकेमध्ये सत्याग्रहाच्या माध्यमातून. आणि याचा परिणाम असा झाला की पूर्णपणे हा जो आणलेला एशियाटिक रजिस्ट्रेशन कायदा पूर्णपणे रद्द करावा लागला. म्हणजे अहिंसेच्या शांततेच्या मार्गानं केलेला हा लढा यशस्वी ठरला. mahatma Gandhiंच्या नेतृत्वात केलेला हा जो लढा होता तो यशस्वी झाला. mahatma Gandhiंनी त्या ठिकाणी वर्णद्वेष असताना सुद्धा म्हणजे तीव्रतेची वर्णद्वेषाची तीव्रतेची जाणीव त्या ठिकाणी निर्माण झालेली असताना mahatma Gandhiंनी पहिले पहिल्यांदा त्या द दक्षिण आफ्रिकेमध्ये अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. यातनं दोन गोष्टी कोणत्या झाल्या, याचा परिणाम काय झाला पुढील इतिहासामध्ये? पुढील इतिहासामध्ये याचा परिणाम असा झाला की ब्रिटिश सरकार जे धोरण अवलंबत होतं त्याविरुद्ध तेथील जनतेच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला, कारण जागृती झाली. आणि दुसरा परिणाम असा झाला की अहिंसेच्या मार्गाने आपण सत्याग्रह केलं तर यशस्वी होऊ शकतो हे mahatma Gandhiंनी दाखवून दिलं. आणि म्हणून पुढील राजकीय जीवनामध्ये mahatma Gandhiंनी सत्याग्रह हा आपल्या जीवनामध्ये अंगीकारला आणि तिथून पुढे ब्रिटिशांच्या विरुद्ध त्यांनी सत्याग्रहाचंच हत्यार उपसलं. आपण तो Aadhunik bhartacha itihasामध्ये पुढं पुढं जसं जाऊ तसं तसं आपण ते शिकणार आहोत. पण आजच्या भागापुरतं इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये.